हॅलो, गुड मॉर्निंग सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता टायमिंग झालेलं आहे सकाळचे पाच वाजत आहेत, तर सर्वांना शुभ सकाळ. आणि आजचा वार आहे बुधवार. तर आज दिनेशला सुट्टी आहे, तर टिफिन वगैरे काही बनवायचं नाही आहे. तर उठून मी फ्रेश झालेली आहे, हळदीचं पाणी पिलेलं आहे आणि सर्वात आधी इथं सगळे भांडे मी रॅकला लावत आहे. सगळी माझी मॉर्निंगची कामं आवरून घेणार आहे, मगच स्वयंपाकाला लागणार आहे, कारण आज कोणी कुठं जाणार नाही, तर तितकी घाई गडबड स्वयंपाकाची नाही आहे. तरी जी रात्री क्लीन केलेली भांडे आहेत ना सगळी मी अगोदर रॅकला लावून घेणार आहे, मगच पूर्ण घरात झाडू मारून घेणार आहे. आणि आज बुधवार आहे, तुम्ही म्हणसाल दिनेशला आज कसं काय सुट्टी भेटलेली आहे. जसं रविवारी सुट्टी भेटणं त्याला कठीण आहे, पण आज इथं वोटिंग आहे त्यामुळे दिनेशला आज सुट्टी आहे आणि आम्हालाही गावाकडे जायचं आहे. तर सगळी कामं मी लवकर आवरून घेणार आहे. दररोज ना कसं असतं, सकाळी सगळे जाणार असतात, पण आज मलाच गावाकडे जायचं आहे वोटिंगसाठी, त्यामुळे सगळी कामं लवकर लवकर आवरून घ्यायची आहेत. तर तुम्हाला बोलत बस सगळे भांडे मी रॅकला लावून घेतलेले, टोपलं रिकामं झालेलं आहे. आता पूर्ण घरात अगोदर झाडू मारून घेणार आहे आणि सगळ्या झाडातल्या कुंड्यांना पाणी टाकणार आहे, म्हणजे कुंड्यातल्या झाडांना <laughs> गडबडी घाई गडबडीत काय काय बोलते ना मी. तर पाणी टाकलं, हे एक सकाळचं काम आवरलं की मग आंघोळ करून पटकन मी देवपूजा करून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर बाबांचं पिण्याचं पाणी संपलेलं आहे, तर गॅसवर अगोदर पाणी ठेवते, निवांत गरम होत राहील. जसं पाण्याला एक उकळी आली की उचलून फॅनच्या हव्याखाली ठेवते, म्हणजे पाणी लवकर गार होईल. एकतर गरमी खूप आहे, लवकर पाणी गार होत नाही, म्हणून मी लवकरच ठेवलेली आहे. आणि थोडंसं उशिरा उठलं तरीही चाललं असताच, कारण टिफिन वगैरे मला बनवायचं नव्हतं. गावाकडे दुपारच्या वेळेस जाणार आहे आम्ही, कारण सकाळी सकाळी खूप गर्दी असते तिथे, त्यामुळे दुपारी जाणार आहे. तर कधीतरी एक पंधरा वीस मिनिट एक्स्ट्रा झोपावं म्हटलं की अशी तगमग होते ना की केव्हा एकदा उठावं आणि केव्हा आपल्या आपल्या कामाला लागावं, ती सवयच झालेली आहे मला. दररोज कसं बघा टिफिन वगैरे बनवायचं असतं म्हणून मी लवकर उठत असते, पण आज टिफिन वगैरे काही बनवायचं नव्हतं, पण एक सवय पडलेली आहे त्यामुळे मी लवकर उठलेली आहे. जसं विचार केलेला होता साडेचार वाजता उठले, एक अर्धा तास तरमळत पडले, पुन्हा विचार केला की तरमळत पडण्यापेक्षा उठून कुठली तरी कामं आवरलेली बरी. तर मी सकाळी दररोज लवकर उठत असते टिफिनमुळे आणि ते एक सवय झालेली आहे, त्याच वेळेत दररोज जाग येते. तर उठलेली आहे आणि किचनमध्ये झाडू मारून घेतली आणि सगळेजण झोपा काढत आहेत. तर मी <laughs> दीपक दिनेशला एक वेळा आवाज दिलेला आहे, कारण अंथरुणं वगैरे काढायची आहेत आणि पूर्ण हॉलमध्ये झाडू मारून घेणं आणि फरशी याच वेळेत पुसून घेणार आहे, कारण दुपारच्या वेळेत गावाकडे जायचं आहे. तर जितकं होईल तितकं सगळी क्लिनिंगची कामं आवरणार आहे, स्वयंपाक पाणी बनवणार आहे, मगच गावाकडे आम्ही निघणार आहोत, कारण आल्यानंतर कुठलंही काम करायचं मन होत नाही. त्यामुळे <laughs> जितकं होईल तितकं सकाळच्या वेळेतच आवरत आहे. आणि मला वाटतं ना जी माझी सवय आहे ना सकाळी लवकर जागायची, एकदम छान आहे. सकाळी लवकर उठणं खूप खूप गरजेचं आहे. आणि बघा या वेळेचं वातावरण एकदम मस्त असतं, एकदम फ्रेश, एकदम शांत वातावरण असतं.
आणि या वेळेत ना योगा करणं, थोडा वेळ चालत जाणं खूप छान असतं, पण मला ना त्यासाठी वेगळा वेळ भेटत नाही आहे. जे हे माझे काम आहेत ना, ज्या जितका योगा या कामामध्ये माझा होऊ शकतो माझ्या शरीराचा तितका होतो. दार काढलेलं आहे, सगळे लॉक काढलेले आहेत, बाहेरचं मेन गेट काढलेलं आहे आणि मोत्या या वेळेत बाहेर जाण्यासाठी खूप तळमळत असतो, तर त्याला सोडलेलं आहे, ते गेलेले आहे बाहेर. आता मी आतमध्ये आले आहे, आणखीन बाहेर अंगणात झाडू मारायला दिसत नाही आहे, आणखीन थोडा थोडासा अंधार आहे. तर तोपर्यंत मी आतमधलं सगळं काम आवरून घेतलेलं आहे. जोपर्यंत मी आतमधली कामं आवरत होते तोपर्यंत पूर्णपणे उजेड पडलेला आहे, म्हणजे दिवस निघालेला आहे. तर अंगणात झाडू मारून घेतलेली आहे, बोरवेल चालू केलेलं आहे, वरच्या टाक्या भरतील तोपर्यंत मी सगळ्या कुंड्यातल्या झाडांना पाणी देणार आहे. आणि हे आणखीन आंघोळ केलेले नाही आहेत, दाढी वगैरे करत आहेत. बाबा बसलेले शेतात, म्हणजे बाबा अगोदरपासून शेतात काम केलेले आहेत. आता इथं कुठं शेताकडे जायचं नाही, पण त्यांचं मन लागत नाही, घरात बसल्या बसल्या करमत नाही, तर काहीतरी करत असतात, म्हणजे काहीतरी कुठेतरी खुरपत बसत असतात किंवा कचरा वगैरे पडला किंवा गवत असलं ते काढत असतात. अगोदरपासून शेताकडे कामं केलेले आहेत, आता इथं आल्यापासून त्यांना मन लागत नाही. म्हणजे इथं कसं बघा, फक्त जेवण करायचं, कुणाशी तर बोलत बसायचं, यामध्ये दिवस जात असतो, पण त्यांना करमत नाही. म्हणून काय करतात, जी ही खुली जागा आहे ना इथं घरच्या साईडला पूर्ण उकरून हे ते करून एकदम रीतीचं ते रान केलेले, म्हणजे एकदम छान ते रान केलेले व्यवस्थित. आणि त्यामध्ये काहीतरी काही म्हणजे टाकत असतात, काहीतरी धान्य टाकत असतात, काहीतरी पेरणी वगैरे करत असतात. तर आता हलकं हलकं पाऊस पडलेली, थोडीशी माती ओली झालेली आहे, तर काहीतरी पेरायचं आहे बाबांना, तर त्याच कामात ते लागलेत, म्हणजे त्यांचाही वेळ जाईल आणि तेही कामं होतील. म्हणजे त्यांना मन लागत नाही, कितीही म्हणतो आम्ही निवांत जेवण करा, निवांत बसा, पण त्यांना मन लागत नाही. तर मी सगळ्या कुंड्यातल्या झाडांना पाणी दिलेलं आहे आणि गण्याचं मोत्याचं हिंडणं फिरणं चालू आहे. आणि आमचे दोघं राजकुमार गेलेले होते कारकडे, थोडा वेळ ड्रायव्हिंग करून आलेले आहेत. तर तोपर्यंत माझी सगळी कामं आवरले, सगळ्या कुंड्यातल्या झाडांना पाणी दिलेलं आहे, अंगणात पाणी शिंपलेलं आहे आणि छोटीशी रांगोळी बनवून घेतलेली आहे. आणि या वेळेतच झाडांना पाणी देणं ठीक असतं. नंतर काय होतं, गरमी खूप होत आहे, तर थंड वातावरणामध्ये झाडांना पाणी दिलं ना छान असं ते असतात. उन्हाच्या वेळेत पाणी दिलं तर ते झाडं खूप लवकर सुकायला लागतात, म्हणून सकाळच्या वेळेतच मी सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे. हॅलो नमस्कार, सर्व माझ्या गोडताईचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता टायमिंग झालेले आहे सकाळचे सव्वा सात वाजत आहेत. तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आजचा वार आहे बुधवार, तारीख आहे दहा मे. आणि माझी सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, पण किचनमध्ये आणखीन कुठलंही काही झालेलं नाही. दररोज यावेळेस स्वयंपाक होतो, पण आज काही झालं नाही. आज जिनिसला सुट्टी आहे आणि दीपक इथं बसलेला आहे निवांत. तर चला, फक्त चहा बनलेला आहे यांच्यासाठी, फक्त चहा बनलेला आहे, आणखी दुसरं काही झालं नाही. स्वयंपाक पाणी नाश्ता आज काहीच केलेला नाही आहे. तर चला सुरुवात करूया. तर अगोदर वरण भातच मी बनवणार आहे. काही म्हणजे आता नाश्त्यामध्ये तेच होईल, जेवणी तेच करतील. म्हणजे उसळ वगैरे बनवायला हरभरे मी भिजत टाकलेले नाहीत आणि ही साडी मी आज घातलेली आहे. हे बघा, ही साडी अशी आहे, फक्त पदर जे आहे ना याचं पदर हे खूप सुंदर आहे. हे बघा, आणि कपडा असा मऊ आहे, सुळसुळीत, अंगाला चिटकून राहणार, छान आहे. तर आज घातलेली आहे. तर अगोदर कुकरला डाळ लावणार आहे, मगच पिण्यासाठी पाणी भरून घेणार आहे. सकाळी एक वेळा बोरवेल चालू केलेलं होतं, पण सकाळी मी आंघोळीच्या आधी पाणी भरलेलं नाही आहे. म्हणजे अंगणात पाणी शिंपलं, सगळ्या झाडांना पाणी दिलेले, वरच्या टाक्याही फुल झालेल्या आहेत. पण आता आणखीन एक वेळा बोरवेल चालू करते आणि पाणी भरून घेते देवांसाठी, म्हणजे देवपूजा वगैरे मला आणखीन करायची आहे. पण इथं सर्वात आधी डाळ लावत आहे. जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत माझी देवपूजा होईल. नंतर भाजी भाकरी हे सगळं मला बनवायचं आहे. आणि भाजी कसलीही बनवा, हे दर वरण हे दररोज बनतं, बिना वरणाचं कुणाचंही जेवण होत नाही. आणि मला वाटतं सगळ्यांच्या घरामध्ये वरण भात हे दररोज बनलंच जातं. तर डाळ लावलेली आहे, इकडे तांदूळही मी काढून घेत आहे. तांदळाचे डबे तुम्ही खाली ठेवलेले आहेत. तर तांदूळ काढून घेतलं आणि थोडासा मोठा तांदूळ आणि बारीक तांदूळ मी मिक्स करून भात करत असते. तर बारीक जे तांदूळ आहेत ते वरती ठेवलेले होते अलमारीमध्ये आणि जे मोठा तांदूळ आहे इथंच खाली ठेवलेलं होतं. काढून घेतलेले दोन्ही एक एक गिलास फटकून निसून घेणार आहे, स्वच्छ धुवून कुकरला लावणार आहे. म्हणजे भात डाळ हे दोन्ही होत राहील. आज थोडासा लेट झालेला आहे, दररोज यावेळेस स्वयंपाक वगैरे होतो, पण आज थोडासा लेट झाले. म्हणजे सगळे अगोदर मॉर्निंगची कामं आवरली, मगच मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर इथं दोन तीन पाण्यानं तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि तांदळाच्या डबल पाणी टाकलं, मीठ टाकलेलं आहे, भात बनायला ठेवत आहे. तोपर्यंत डाळ भात बनतात तोपर्यंत मी देवपूजा करून घेणार आहे. आणि इथं चिंच अगोदर मी चिंच पाण्यात टाकून ठेवणार आहे, म्हणजे हे भिजत राहील. जोपर्यंत डाळ तांदूळ शिजत आहेत तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. तर पाणी भरून घेतलेलं आहे आणि अगोदर पूर्ण देवाऱ्याची म्हणजे क्लिनिंग करायची आहे. जसं प्रत्येक गुरुवारी मी आसन वगैरे चेंज करत असते, पूर्ण मंदिरची क्लिनिंग करत असते, पण आज नाही, फक्त देवांना स्नान घालून मंदिरात विराजमान करायचं आहे. तर सगळे देव काढून अगोदर मी किचन काउंटरवर उचलून ठेवत आहे, तिथंच देवांना मी स्नान घालते. कारण इथं खाली जर मी देवांना स्नान घातलं ना, पाणी इकडे तिकडे जायला कुठेही बघा हे नाही आहे, तर इथंच पाणी साचलं जातं. त्यामुळे सगळे देव उचलून मी किचन काउंटरवर ठेवत असते. तर देवांना किचन काउंटरवर उचलून ठेवलं, आणखीन पूजा केलेली नाही आहे, कारण आज ना थोडीशी घाईगडबड झालेली आहे. सकाळी लवकर जे कामं मी आवरत असते ना स्वयंपाकाचे, त्यावेळेत कसं असतं बघा, कोणी डिस्टर्ब करत नाही, निवांत मी स्वयंपाक बनवत असते. पण या वेळेत कसं बघा सगळ्यांना भूक लागलेली असते, सकाळी लवकर जेवण करून सवय आहे सगळ्यांना. पण सुट्टीच्या दिवशी थोडंसं बघा डिस्टर्ब होतं मला, कारण लवकर वेळेत कुठलीही कामं होत नाहीत. अगोदर मॉर्निंगची कामं आवरते, मग स्वयंपाक बनवते, म्हणून उशीर होतो. तर डाळ शिजलेली आहे, जसं कुकरला दोन शिट्या लागल्या डाळ व्यवस्थित शिजते. तिसरी शिटी लागली ना तर एकदम ते डाळ अशी होते ना चिखलासारखी, तर त्याचं वरण तितकं टेस्टी लागणार नाही. तर फक्त दोन शिट्या मी येऊ देत असते. नंतर डाळ काढून मी तांब्यात काढून घेतली आणि लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि मीठ हे सगळं टाकून मी डाळ रवीनं घोटून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये मी चिंचेचा पल्प टाकलेला आहे. तर अगोदर मी इथं डाळीला फोडणी टाकणार आहे, जसं वरणाला फोडणी टाकणार आहे, मगच मी देवपूजेला सुरुवात करणार आहे. म्हणजे बघा कसं असतं, आता सगळेजण आंघोळ केलेले आहेत, जेवण करणार आहेत, तर तिकडे भातही बनलेला आहे. वरण भात एक वेळा बनवलं की मग मी निवांत देवपूजा करून घेते. तर होतं थोडंसं सुट्टी दिवशी असं होतं, म्हणजे माझ्या पूर्ण रुटीनमध्ये थोडासा चेंज येतो, पूर्ण विस्कटलं जातं, म्हणजे दररोजच्या प्रकारे आज काम होत नाही. सुट्टी दिवशी रविवारी एक आणि कधी अधूनमधून सुट्टी भेटली ना दिनेशला त्या दिवशी थोडंसं म्हणजे कसं असतं एकच डोक्यामध्ये विचार की कोणी कुठं जाणार नाही, इतकं घाई गडबड काय करायची आहे, म्हणून जी माझी मॉर्निंगची कामं हे ते एक्स्ट्रा कामं आहेत ते मी करत असते, स्वयंपाकाला थोडासा वेळ करत असते. तर इथं वरणासाठी मी काय काय घेत आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कांदा चिरून घेत आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि इकडे थोडंसं गरम पाणीही मी बनाय ठेवलेलं आहे. तर त्याच गरम पाण्यामध्ये ही जी वरण आपण मिक्स केलेले ते ओतलेलं आहे, कारण कुकरमध्ये वरण घोटल्यानं काय होतं, डाळ थोडीशी असते, कुकर असतं भलं मोठं, तर ते मला बरोबर घोटता येत नाही, म्हणून मी तांब्यात काढत असते. छान व्यवस्थित रवीनं मी घोटून घेत असते. तर नंतर पातेल्यात काढलं. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेले आहे, त्यामध्ये मोहरी जिरं टाकलं, ते छान चटकल्यानंतर इथं मी ताजा कढीपत्ता टाकलेला आहे. ताज्या कढीपत्त्याचा फ्लेवर खूप मस्त येतो वरणामध्ये. तर कढीपत्ता छान चटकल्यानंतर मी यामध्ये कांदा टाकलेला आहे. परतून घ्यायचा, एकदम गोल्डन ब्राऊन व्हायचं नाही आहे, कांद्याला करू द्यायचं नाही आहे. थोडासा कच्चेपणा गेला की यामध्ये मी हळदी पावडर आणि धना पावडर टाकलेला आहे. आणि पटकन जी ही वस्तू मी घेतलेली आहे ना तेही मी वरती ठेवत आहे, कारण बघा असंच आपण करत राहिलो, जे जे वस्तू घेतली पूर्ण किचनमध्ये पसरवून ठेवलो ना तर खूप पसारा होतो नंतर, म्हणून झटकापट आपण जेव्हाही करतो ना पटकन जे हे डबे घेतो जेव्हाच्या तेव्हा मी ठेवत असते, म्हणून किचनमध्ये जास्ती पसारा होणार नाही आहे. तर इथं कांदा छान असा परतला, नंतर मसाले टाकलेले आहेत, मग लास्टला मी इथं कोथिंबीर टाकलेली आहे आणि वरण टाकलेलं आहे. तर मस्त असं वरण बनून तयार झालेलं आहे. वरून मी टाकलेला आहे मसाला, जसं सुहाना मसाला, घरकुल मसाला टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. वरणाला एक उकळी यायचा वेट करूया. वरणाला उकळल्यानंतर मी छोट्या पातेल्यात काढून ठेवणार आहे, कारण कढईना भरपूर स्पेस धरते, म्हणून पातेल्यात काढून ठेवलं. आणि आमचे राजकुमार आले आहेत किचनमध्ये, भूक लागलेली आहे, तर काहीतरी मदत भेटली तर लवकर स्वयंपाक होतो, तेच म्हणत आहे दिनेशला, काहीतरी मदत करा, लवकर लवकर स्वयंपाक बनेल आणि तुम्ही जेवण करचाल. तर इथं आज कारल्याची भाजी बनवायची आहे. तसं तर बघा मुलांना कारल्याची भाजी तितकी आवडत नाही, तरी मी करत असते, छान असं शरीराला. तर कधी कधी चवीचा विचार न करता शरीराचा विचार करावा, म्हणून म्हटलं कारल्याचीच भाजी आज बनवायची आहे. वरण तर बनतं, कसलीही भाजी बनवा, वरण आणि भात हे दररोज असतं. तर इथं कारले मी चिरून घेत आहे, जसं अगोदर उभे चिरले आणि जी ही बिया आहेत ना सगळ्या बिया मी काढून घेत आहे. आणि दिनेश इकडं लसूण सोलून देत आहे. लसूण सोलणं खूप कठीण वाटतं मला, खूप वेळ लागतो ना. आता बघा नवीन लसूण आलेला आहे, लवकर सोलतच नाही ते, खूप वेळ लागतो. आणि काय करते एक एक वेळा तर रात्री सोलून ठेवत असते, आठ दिवसाचा लसूण एकाच वेळेला मी सोलून ठेवत असते, कारण हे सगळं काम एकीकडे आणि ते लसूण सोलणं एकीकडे वाटतं मला, <laughs> त्याला भरपूर वेळ लागत असतो. तर दिनेश लसूण सोलून देत आहे आणि दीपक कधीच लसूण सोलत नाही, कारण लसणाचा फ्लेवर त्याला अजिबात आवडत नाही. भाजी ते लसूण टाकलं ना सगळं वेचून वेचून काढून खात असतो.
जोपर्यंत दिनेश लसूण सोलत आहे ना तोपर्यंत मी इकडं कारली चिरून घेतली, त्यामधल्या सगळ्या बिया काढलेल्या आहेत आणि चिरून मी स्वच्छ मिठाचं पाणी थोडंसं मीठ टाकून मी स्वच्छ दोन तीन पाण्यात धुवून घेतलेलं आहे. तरी बघा कारलं ते कडूचं असतं, कितीही दिवा काहीही करा तुम्ही त्यामध्ये कडूपणा हा असतोच. तरी बघा दोन तीन पाणी स्वच्छ धुवलेले आणि इकडं मी चिंच ठेवलेली आहे, कारण मला कारल्याच्या भाजीमध्ये जे आहे ना चिंचेचा पल्प घालायचा आहे, म्हणजे की चिंचेचं पन्हं घालून मी बनवणार आहे, म्हणजे रस्सा भाजी जी बनते बघा तशी बनवणार आहे. तर आता भाजी तर बनत राहील, पण त्या अगोदर इथं यांनाही भूक लागलेली आहे, म्हणजे दीपक दिनेशला भूक लागलेली आहे. तर अगोदर यांना जेवायला वाढणार आहे. बाबांची आणखीन आंघोळ झालेली नाही, जोपर्यंत बाबांची आंघोळ होते तोपर्यंत मी भाजी भाकर बनवून घेते. तर इथं दीपक दिनेशला जेवायला दिलेले वरण भात जेवण करत आहेत. आता मी इथं भाजी बनवून घेते. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी जिरं टाकलेलं आहे, नंतर कढीपत्ता टाकूया आणि इकडे मी चिंचेचं पल्पही काढून घेतलेला आहे, म्हणजे थोडासा कडूपणा कमी होतो, म्हणजे आंबट तिखट <laughs> गोड सगळं टाकल्यामुळे. तर इथे सगळं चटकल्यानंतर मी इथं लसूण टाकलेलं आहे. लसूण दहा बारा पाकळ्या मी मोठ्या मोठ्या ठेचून घेतल्या आणि परतून घेतलेले आहे. थोडासा हलकासा गोल्डन ब्राऊन कलर झाला की त्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि धना पावडर टाकली, हळदी पावडर टाकलेली आहे. परतून घेऊ. आता यामध्ये आपल्याला टाकायच्या त्या कारल्याच्या फोडी. तर कारल्याची भाजी बघा भरपूर प्रकारे बनत असते, म्हणजे कोणी कसं बनवतं कोणी कसं बनवतं. मी अशा पद्धतीने बनवत आहे. कोणी कोणी भरवा करेला म्हणून बनवतात बघा, त्यामध्ये मसाले बेसन वगैरे काय काय टाकून बनवत असतात, पण मी एकदम साधी सिंपल बनवते, पण एकदम मस्ती भाजी झालेली होती. तर मी तर कारल्याच्या फोडी टाकून थोडा वेळ परतून घेतलं, अगोदरच मसाले वगैरे काही टाकलेले नाहीत. एक पंधरा वीस सेकंड मी परतून घेतलेले कमी गॅसवर. जे फोडणीचा टेस्ट आहे ना त्यामध्ये छान उतरला गेला. मग त्यामध्ये मी टाकले आहेत मसाले, जसं लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. परतून घेतलं. मग नंतर हे जे चिंचेचा पल्प मी काढून घेतलेला होता ते टाकलेला आहे वाटीवर आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जसं ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. आता टाकूया यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट आणि दोन ते तीन चमचे मी तर कारवळाची चटणी टाकलेली आहे आणि सुहाना मसाला घरकुल मसाला अर्धा अर्धा चमचा टाकलेला आहे. छान मिक्स करून घेऊ आणि थोडा वेळ आपल्याला झाकून हे शिजवून घ्यायचं आहे. आणि इथं टाकलेली चमच्याभर साखर, याऐवजी गूळ हे टाकू शकता. म्हणजे कारलं कसं असतं बघा एकदम कडू असतं, तर यामध्ये आंबट तिखट गोड हे जरा असलं ना थोडंसं जास्त प्रमाणात तरी भाजी छान टेस्टी लागते. तर शिजवून घेतलं, भाजी बनून तयार आहे. तर आता <laughs> जेवायला वाढव्या. आणि बाबांना कारल्याची भाजी खूप आवडते, यांना बाबांना दोघांना आवडते, पण मुलांना तितकी खायला आवडत नाही. तरी बघा मुलंही खाल्लेली आहेत आज, इतकी छान भाजी बनलेली होती ना. थोडासा कडूपणा असतो तरी बघा टेस्ट छान आलेला होता भाजीला, सगळ्यांनी खाल्ली. तर कधी कधी आपल्या टेस्टचा विचार न करता आपल्या शरीराचा विचार करावा. तर असो, आता मी या व्हिडिओला इथंच एंड करणार आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care, शुभ.